नमस्कार अँड हॅलो, मी स्वाती तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते आपल्या या चॅनलवर. आज डे सेवन, सातवी learning दोन हजार पंचवीसमधील. आजची आपली learning अशी, कोणावरही अंधविश्वास ठेवू नका. Don't trust anybody, literally anybody blindly. खूपदा आपण गोष्टींवर, माणसांवर आंधळा विश्वास ठेवतो. हा व्यक्ती, अपॉर्च्युनिटी किंवा गोष्ट माझ्यासाठी बेस्टच आहे, लाँग रनमध्ये मला सर्व करेल, आता मी सिक्युअर आणि सेफ आहे, सेटल आहे असं वाटत असतं आणि त्याच वेळेस तुम्ही तिथे फसवले जाता. बिझनेस अपॉर्च्युनिटीज असू देत, वेगवेगळ्या स्कीम्स असू देत, गोष्टी असू देत किंवा तुमच्या जवळची लोकं असू देत. निदान बिझनेस अपॉर्च्युनिटीज, स्कीम्स किंवा गोष्टींमध्ये तुम्ही फसवले गेला तर काही वेळानंतर तुम्ही त्यातून सावरता. पण जर माणसांनी चीटिंग, धोका किंवा बिट्रेल दिलं की त्याचे व्रण कायम मनात राहतात. त्याला हील करण्यासाठी तुमच्या आयुष्यातील उमेदीचा, कर्तृत्वाचा काळ खर्च होतो, जो कधीच पुन्हा येत नाही. मानसिकदृष्ट्या तुम्ही खचता. याचा अर्थ असा नाही की तुम्ही उठत नाही, तुम्ही उठता आणि यावेळेस तुम्ही स्ट्रॉंगली उठता. पण आता तुम्ही पूर्वीसारखे राहत नाही, चेंज होता. लोकांवरचा, चांगल्या गोष्टींवरचा विश्वास उडतो. पुन्हा तुम्ही फसवले तर जाऊ शकणार नाही अशी शंका कायम मनात राहते. एखाद्या चांगल्या व्यक्तीवर विश्वास ठेवणे अवघड जाते, तो कितीही जेन्युइन, ऑथेंटिक असला तरीही. तुम्हाला वाटत असेल आपल्यासोबत विश्वासघात होऊ नये तर आधी लोकांना परखा, जाणून घ्या, मगच त्यांच्यावर विश्वास ठेवा. तुमच्या गोष्टी त्यांना शेअर करा. बिलीफ खूप इम्पॉर्टंट आहे. सगळं जग बिलीफवर डिपेंडंट आहे, पण आपण कोणावर विश्वास ठेवतो हे पण तितकंच इम्पॉर्टंट आहे. आंधळा विश्वास माणसांवर तरी ठेवू नका. माणसं बदलतात, त्यांची प्रायोरिटी बदलते, त्यांच्या आवडीनिवडी बदलतात. मग आपण आपल्या सुखाची जबाबदारी इतरांना का द्यावी? मुळात ज्या लोकांना तुम्ही तुमच्या सुखाचं माध्यम मानता ते तेवढे वर्दी आहेत का, हा प्रश्न स्वतःला विचारा. आपला हॅपीनेस ही आपली जबाबदारी आहे. मी खूप उदाहरणं पाहिली आहेत, विशेषतः लव्ह रिलेशन्समध्ये आंधळा विश्वास ठेवला जातो आणि तिथे चीटिंग मिळते सर्वात जास्त. या समोरच्या व्यक्तीचा दोष नाही, आपण त्याला गरजेपेक्षा जास्त किंमत देतो, तो त्यासाठी डिझर्विंग नसतो कदाचित. तुमचा विश्वास काही एका क्षणात तुटत नाही, त्याला आधीच तडा गेलेला असतो अनेक उदाहरणातून, आणि हे लक्षात येतं तुमच्या अनेक घटनातून आपल्याला जाणीव होते या सगळ्या गोष्टींची, पण आपण त्याला कम्प्लिटली दुर्लक्षित करतो. ठीक आहे, नॉर्मल आहे, होत असतं असं, किंवा ती व्यक्ती तुमच्या तेवढी जवळची असेल, त्या व्यक्तीला त्याचे स्वतःचे वैयक्तिक टेन्शन्स असतील, त्याचे त्याचे रिझन्स असतील आणि ब्ला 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 असं आपण मनाची समजूत घालून त्या गोष्टींना दुर्लक्षित करतो. तुम्हाला माहीत असूनसुद्धा ती व्यक्ती तुम्हाला फसवत आहे तरी तुम्ही त्याला चान्सेस देत राहता. आणि आधी थोडं थोडं खोटं बोलणारी व्यक्ती, बोलणारा व्यक्ती नंतर खूप खोटं बोलण्याची त्याची मजल जाते. तुम्हाला फसवी कारणे द्यायला लागतात. यात दोष समोरच्या व्यक्तीचा नाही, तुमचा आहे. ज्यावेळेस तुमच्या लक्षात आलं, ज्यावेळेस तुम्हाला हिंट मिळाली, त्याचवेळी तुम्ही गोष्टींची शहानिशा करायला हवी होती. आणि गोष्ट जेव्हा खोटं बोललं जातं, कारणं दिली जाते, त्याचं पॅटर्नच त्या व्यक्तीचं तसं असेल तर अशी व्यक्ती तुमच्यासाठी खूप घातकी आहेत हे तुम्ही समजा आणि त्यांच्यापासून होईल तितक्या पटकन दूर जा. स्वतःची सिक्युरिटी पहा, ते तुमचं आद्य कर्तव्य आहे. विश्वास ठेवणं वाईट नाही, पण चुकीच्या लोकांवरती विश्वास ठेवणं थोडंसं डेंजरस आहे. विश्वास आपल्याला बऱ्याच गोष्टींवरती ठेवावा लागतो, पण आधी लोकांना ऑब्झर्व करा, त्यांचं पॅटर्न पहा. जसा तो तुमच्यासोबत वागतो तसाच तो इतरांसोबत वागतो का, वागते का, हे चेक करा. गोष्टी वेळच्या वेळी क्लिअर करा. तो तुमच्यासोबत माइंड गेम खेळतो आहे का, त्याबद्दल अटेंटिव्ह राहा. तुम्हाला सारखं सारखं इन्फ्लुएन्स केलं जातं आहे का, तुम्हाला मॅन्युप्युलेट केलं जातं आहे का, हे सुद्धा चेक करा. अशी लोकं तुमच्यासाठी रेड फ्लॅग आहे, डेंजरस आहे. तुम्हाला कितीही हवी असली तरी ती लोक तुम्हाला एक ना एक दिवस नक्की फसवणारच. सो अंधविश्वास ठेवू नका. Don't trust anybody blindly. ही दोन हजार पंचवीसमधली learning नक्कीच तुम्हाला विचार करायला खुणावत असेल. जर असं असेल तर एका ठिकाणी शांत बसा, थोडे मागे जा, तुमच्या लाईफचं पॅटर्न बघा. ज्या ज्या लोकांवर तुम्हाला डाऊट आहे, अशी हिंट तुम्हाला मिळालेली आहे, त्या सर्व गोष्टींना रिवाईज करा, त्यांची क्लॅरिटी घ्या आजच. सो आजचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. तर लवकरच भेटूयात एका नवीन लर्निंगसोबत. तोपर्यंत स्वतःची, स्वतःच्या मनाची आणि भावनांची विशेष काळजी घ्या. बाय.